मित्रांनो, या ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap लाईव्हवर आहेत. झाले का जेवण सर्वांचे? का थोडा वेळ गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला ताई दादांनो, मित्रांनो, सर्वांना चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. कसे ऊन लागते, भरपूर ऊन लागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ दुपार सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सर्वांनी. ताई दादांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सर्वांनी. ताई दादांनो चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती आपले स्वागत आहे सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ऊन खूप लागत आहे. खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. कसे वाटले वातावरण? खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर मित्रांनो. चला लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
जरा शांत राहते तू कोणतं? हम्म.
भरपूर ऊन लागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
हम्म.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो.
ओके.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. चला खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. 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 खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद आपले, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. शुभ दुपार सर्वांना. जय शिवराय, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. पहा हिरवळ कशी आहे, इतक्या उन्हाळ्यात हिरवळ कशी आहे पहा ताई दादांनो. याचीच उत्सुकता असते लोकांना. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. पहा बांधकाम चालले आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ही पहा हिरवा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट तुमचा राहू दे. खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला ताई दादांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला ताई दादांनो मित्रांनो खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई. खूप खूप धन्यवाद. मीनाक्षी ताई जय शिवराय, जय शिवराय मीनाक्षी ताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट. मीनाक्षी ताई शुभ दुपार मीनाक्षी ताई तुम्हाला. चार नंबर लाईक डन, धन्यवाद मीनाक्षी ताई, खूप खूप धन्यवाद मीनाक्षी ताई. लाईक डन, धन्यवाद. जेवण झाले का मीनाक्षी ताई? बाय दादा बाहेर जायचं आहे मला. हो का मीनाक्षी ताई, चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद. मी पण लाईव्ह आज बाहेरच घेतली, बाहेर गेलो होतो कामासाठी. सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. शुभ दुपार ताई, शुभ दुपार मीनाक्षी ताई. सचिन दादा शुभ दुपार, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार, जय शिवराय म्हणतात सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. तुमचे जेवण झाले का सचिन दादा? मीनाक्षी ताई जेवण झाले का मीनाक्षी ताई? खूप खूप धन्यवाद ताई. सचिन दादा जेवण झाले का सचिन दादा? खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. हो झाले, हो झाले म्हणत सचिन दादा. काय झाले तुमचे झाले का? हो माझे झाले सचिन दादा जेवण, माझे जेवण आता झाले. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. हाय मीनाक्षी ताई, सचिन दादा मीनाक्षी ताई गेल्या, त्यांना बाहेर जायचं आहे. मीनाक्षी ताई गेल्या.
सचिन दादा, मीनाक्षी ताई गेलेली आहे. सचिन दादा, मीनाक्षी ताई गेलेली आहे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शुभ दुपार सर्वांना. जय शिव. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. चला, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. चला, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप ऊन लागत आहे.
चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो. चला खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादा मित्र हो, चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. शुभ दुपार. जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. फार ऊन लागत आहे, बघा कसे ऊन आहे. पहा कसे ऊन आहे, भरपूर ऊन लागत आहे. पहा कसे ऊन लागत आहे, भरपूर ऊन आहे. आम्ही आता झाडाखाली थांबलो, भरपूर ऊन लागते. खूप खूप शुभेच्छा सर्वांना. खूप खूप शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप शुभेच्छा. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो.
चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. जय शिवराय ताई दादा, जय शिवराय, जय शिवराय ताई दादा, जय शिवराय ताई दादा. खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. मनोहर दादा जय शिवराय, जय शिवराय मनोहर दादा, खूप खूप धन्यवाद मनोहर दादा, तुमचे लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद मनोहर दादा. मनोहर दादा जेवण झाले का? मनोहर दादा जेवण झाले का? मनोहर दादा बाय बाय, कामावर आहे, निवडणूक काम चालेल. मनोहर दादा खूप खूप धन्यवाद. लाईव्हला भेट दिली ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपली उपस्थिती हीच आमची जमेची बाजू. खूप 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 धन्यवाद मनोहर दादा, खूप खूप धन्यवाद. चालेल मनोहर दादा, करा काम. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शुभ दुपार दादा तुम्हाला, शुभ दुपार, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. इथे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. चला खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला बंद करतो आता. Bye, see you.